नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे आप्पे. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण एक मोठा बटाटा किसून पाण्यामध्ये ठेवला आहे. एक वाटी भगर घेतली आहे, पाव वाटी साबुदाणा, एक वाटी दही, चवीप्रमाणे मीठ, थोडासा दाण्याचा कूट आणि सोडा. आधी आपण भगर स्वच्छ धुवून घेणार आहोत. भगर स्वच्छ धुवून निथळून घ्यायची आहे. आता जो साबुदाणा घेतला तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा कलर बदलणार नाही इथपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता भाजून घेतलेला साबुदाणा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा थंड झाला की आपल्याला हा मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. साबुदाणा वाटायला थोडासा हार्ड असतो, त्यामुळे आपल्याला आधी तो सेपरेट वाटून घ्यायचा आहे आणि एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता आपण जी भगर धुवून घेतली होती ती आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. आपण दोन बॅचमध्ये ही भगर वाटून घेणार आहोत. भगर वाटून घेताना आपल्याला यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. आपण इथे कापूनही घालू शकतो, परंतु ती दाताखाली येऊन तिखट लागेल म्हणून आपल्याला ही मिक्सरला वाटून घ्यायची आहे. आता यामध्येच आपण जो वाटून घेतलेला साबुदाणा आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यामुळे साबुदाणा आणि भगर एकजीव छान होईल, पटकन मिक्स होऊन जाईल. आता अशाच प्रकारे आपल्याला पुढची बॅचही वाटून घ्यायची आहे. यामध्येही आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे आणि एक छोटासा आल्याचा तुकडा पण इथे आपल्याला किसून घालायचा आहे, त्यामुळे आपल्या आप्प्यांना छान टेस्ट येईल. हे मिक्सरला वाटून घेतलं की आपल्याला यामध्ये उरलेला साबुदाण्याचं पीठ घालून परत एकदा वाटून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचे, कारण आपण साबुदाणा भिजवून घेतलेला नव्हता. साबुदाणा आपल्या भगरीमध्ये छान भिजून जाईल. वीस पंचवीस मिनिटांनंतर आपला साबुदाणा छान भिजलेला आहे.
आता यामध्ये आपण जो किसून घेतलेला बटाटा होता तो घालून घ्यायचा आहे. मी इथे छोट्या आलं किसायच्या किसणीनं हा बटाटा किसला होता म्हणून छान बारीक झाला आहे. आता यामध्येच आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आहे आणि जाडसर दाण्याचा कूटही घालून घ्यायचा आहे. इथे माझ्याकडे ओलं नारळ होतं तेही मी किसून घातलंय. ऑप्शनल आहे, नसेल आपल्याकडं नाही घातलं तरीही चालेल. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झालं की यामध्ये आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे. आता आपले सर्व जिन्नस छान मिक्स झाले आहेत. यामध्ये आपण सोडा घालून घ्यायचा आहे. रेग्युलर आप्पे बनवताना जसं आपण सोडा घालतो तेवढाच सोडा आपल्याला इथे वापरायचा आहे. हे छान मिक्स झालं की आपल्याला आप्पे पात्राला हे आप्पे बनवायला ठेवायचेत. आप्पे पात्राला इथे आपण आधी तूप टाकून घेणार आहोत. खूप जास्त तूप न टाकता आपल्याला थोडं थोडंसंच तूप घालून घ्यायचं आहे आणि प्रत्येक भांड्यामध्ये बाहेरून आतमध्ये अशा पद्धतीने आपल्याला आप्पे सोडून घ्यायचे. आधीच जर आपण मध्ये आप्पे सोडले तर आतले आप्पे जळू शकतात, म्हणून आधी साईडचे आणि मग नंतर मधले आप्पे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. आता वरूनही थोडंसं तूप घालून एक मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचे. एक मिनिटातच आपले आप्पे फुगलेले असतात, आपल्याला ते पलटी करून घ्यायचे आहेत. आणि दुसऱ्या बाजूनेही थोडंसं तूप टाकून आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफवून घ्यायचे. अशा प्रकारे एक एक आप्पे उलटून आपल्याला तूप टाकून परत झाकून ठेवायचे आणि सर्व आप्पे अशाच प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे. आपण याच्यासोबत दही किंवा दह्याची चटणीही खाऊ शकतो. एकदा आपण परत चेक करून बघायचे. थोडेसे उलटपलट केले की मग आपण हे काढून घेणार आहोत. आता इथे आपली आप्प्यांची एक बॅच तयार झाली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व आप्पे बनवून घ्यायचे.
प्रत्येक वेळी आपल्याला थोडं थोडंसं तूप घालून घ्यायचं असतं. पळीने बॅटर सोडलं की आपलं बॅटर पटकन एका जागी व्यवस्थित पडून आप्पे पटकन तयार होतात, त्यामुळे मी नेक्स्ट वेळेस पळी वापरली. साबुदाणा खिचडी खाण्याचा कंटाळा आला असेल किंवा साबुदाणा खिचडी आपल्याला पचायला जड वाटत असेल तर अशा प्रकारे आपण आप्पे नक्की बनवून बघा, खूप सुंदर टेस्टी लागतात. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.